नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने 4700च्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली 95 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चांदूर बाजार या ठिकाणी अवकालेली 5 क्विंटल, जास्तीचा दर आहे 5311 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5311 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेली 120 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4675 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4205 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले 1836 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेले 15 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4200 रुपये क्विंटल.